आत्ता कळालं होतं की उद्या राज्याभिषेक आहे. बघा, आता कळालं होतं आपल्याला उद्या गादीवर बसायचंय. काही वेळानंतर कळतंय गादी विधी काही नाही, वल्कल परिधान करायचे आणि वनवासाला काय होईल हो? आजच्या रामाचं काय होईल? आकाश पाताळ सत्य, सगळी भूक सत्तेसाठी, संपत्तीसाठी आहे की नाही, खुर्चीसाठी. आत्ताचा राम काय करेल? का रामांचं चरित्र या देशाच्या तरुण पिढीने ऐकायचं? त्यागाचा सर्वोत्तम आदर्श म्हणजे प्रभू रामचंद्र आहे. का रामप्रभूंचं आणि भरतांचं चरित्र ऐकायचं? दोन भावंडांनी कसं असलं पाहिजे हे सांगणारं भरत आणि रामांचं चरित्र प्रत्येक तरुणाने ऐकावं, प्रत्येकाने ऐकावं. रामप्रभू वनवासाला जायला तितक्याच निर्विकल्प अवस्थेमध्ये तयार झाले. इकडं सीतामाईंना निरोप द्यायला गेले प्रभू रामचंद्र की सीते मी येतो म्हणून. कल्पना करा काय झालं असेल एका सौभाग्यवती स्त्रीचं, पतिव्रतेचं. जनक राजाकडून निरोप आला होता, त्या जानकी निघून ये बरं का, निघून ये, ते 14 वर्षांचं वनवास झाला की मग तुला मी अयोध्येत पाठवतो, असं वडिलांनी निरोप पाठवला होता. आत्ताची सीता असती तर बॅग भरली असती की नाही लगेच, तिकडं वनवास तुमचा बघा, मी चालले माझ्या घरी. पण नाही हो, त्या माईंकडे ज्यावेळी प्रभू रामचंद्र येतात ना त्यावेळी आईसाहेब सांगतात, निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता, ज्या मार्गी हे चरण चालती, त्या मार्गी मी तुमच्या पुढती, वनवासाची मला न भीती, संगे आपण भाग्य विधाता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता.